जिथे विषय गंभीर तिथे मनसे खंबीर याप्रमाणेच माता भगिनींच्या हाकेला महाराष्ट्र सैनिक धारावी विधानसभा धावून गेले आणि सदर महिलेस न्याय मिळवून दिला असल्याचे उघड झाले आहे.
I love you बोलतो.
आज सरकार जरी लाडकी बहीण म्हणून बहिणींच्या खात्यात पैसे टाकत असले तरी बहिणींच्या सुरक्षेचा प्रश्न मात्र अद्यापही ऐरणीवर असल्याचे दिसून येत आहे. कुठेही माता भगिनी सुरक्षित दिसून येत नाही.
या महिलांची एक तक्रार होती, जिथे कामाला होती. आज ती महिला गरजू आणि पीडित होते म्हणून ती इथे कामाला आली आणि कामाला लागल्यावर हा जो क्रिश फायदा घेतो या दुकानदार आहे, क्रिश एंटरप्राइजेस, त्याचं नाव किशोर निनाद.
किशोर लिनार म्हणून आहे, हा नको नको ते अपशब्द वापरतो, अपशब्द वगैरे बोलतो, I love you वगैरे करतो आणि रात्री बाराच्या नंतर घरी गेला फोन करतो मला.
बोला ताई, तुम्हीच बोला.
धारावी विधानसभा महाराष्ट्र सैनिक हे सायन येथील क्रिश ट्रॅव्हल्स येथे काम करणाऱ्या महिलेस तिथेच काम करणाऱ्या नराधमाची वाईट नजर फिरली तर जास्त अतिरेक झाले तर पापाचा घडा भरतो. त्याचप्रमाणे सायन येथील क्रिश ट्रॅव्हल्स येथे काम करणाऱ्या नराधमाचा घडा भरला आणि इंस्टाग्रामवर धारावी विधानसभा सभेच्या मनसैनिकांसोबत संपर्क झाला. धारावी विधानसभा सभेचे महाराष्ट्र सैनिक सदर महिलेच्या मदतीसाठी धावून गेले.
कंटिन्यू हा दारू पिऊन असतो, विमल खातो, तंबाखू खातो, माझा पगार पण दिला नाहीये. याच्या ऑफिसला कोणी बुकिंग करू नये ही माझी नम्र विनंती. मी ट्रॅव्हल्स मध्ये स्वतः काम करते, पण हा चोरटा आहे, हा सगळ्यांचे पैसे थकवतो आणि कोणाच्याही पैसे दिलेले नाहीयेत.
महिला म्हणून काही करणार हे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.
चपाती आहे. हॅलो.
यावेळी मनसेचा खळखट्याक पुन्हा पाहावयास मिळाला. यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकारी ही पुढे सरसावल्या आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रणरागिणी काय आहेत ते दाखवून दिले. संबंधित नराधमाला मनसेच्या खळखट्याक पुढे नतमस्तक व्हावे लागलं. सदर महिलेस तर बहीण म्हणून संबोधण्यात आले आणि केलेल्या कृत्याची माफी मागावी लागली. तर महिलेचे वेतनही रखडवून ठेवण्यात आले होते, ते देखील यावेळी सदर महिलेस मिळवून देत मनसे खळखट्याकने न्याय मिळवून दिला. यावेळी उपविभाग अध्यक्ष कौशिक कोळी, एकशे चौऱ्याऐंशी शाखा अध्यक्ष संदीप कदम, एकशे त्र्याऐंशी शाखा अध्यक्ष संदीप कवडे, महिला उपविभाग अध्यक्षा द्रोण लक्ष्मी सोनावणे, महिला शाखा अध्यक्ष भक्ती तिखे, सुरेखा भगत व इतर आजी माजी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक महिला पुरुष यांनी यावेळी सायन पोलीस ठाण्यात संबंधित नराधमाबाबत तक्रार दाखल केली असल्याची सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. Bureau report, Janta Prabhav news.